मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी मंगळवारी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. देवेंद्र फडणवीस यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी माझ्या शेजारी बसून उपोषण करावं, मग त्यांना कळेल उपोषण काय असतं, हवा कुठून बाहेर जाते व कुठून श्वास घ्यावा लागतो, असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी आपली व फडणवीस यांच्यात जुंपली असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उगीचच मध्ये पडल्याची भावना सुद्धा व्यक्त केली आहे. लोकसभेच्या जागा वाटपावरून महायुतीत सध्या घडामोडींना वेग आलाय. यावरून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भाष्य केलंय. जागा वाटपाची प्राथमिक चर्चा झाली आहे. तिन्ही पक्षांनी एकत्र बसून बोलणी केली, प्रत्येकाचा मानसन्मान राखला जाईल असं अजित पवार म्हणाले. तसंच विजय शिवतारेंबाबत मला काहीच बोलायचं नाहीये. याशिवाय निलेश लंके यांच्या शरद पवार गटातील पक्षप्रवेशाच्या चर्चांमध्ये तथ्य नाही असंही अजित पवार म्हणाले. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी लागण्याची चिन्ह दिसत असताना महाराष्ट्रात मात्र जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटला नाहीये. महायुतीप्रमाणेच महाविकास आघाडीमध्येही जागा वाटपावरून एकमेकांकडे बोट दाखवलं जात आहे. त्यातच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहून जागा वाटपाचा तिढा सोडवा असं आवाहन केलंय. यानंतर आज अमरावती इथं पत्रकारांशी बोलत असताना त्यांनी उबाठा गटाचे नेते खासदार संजय राऊत यांच्यावर मोठा आरोप केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मी भाजपच्या विरोधात प्रचार करू नये यासाठी ईडी मार्फत बारामती ॲग्रो साखर कारखान्यावर प्रतिकात्मक जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. तरीही दिल्लीच्या हुकुमशहांना घाबरणार नाही, तुरुंगात टाकलं तरी शेवटच्या श्वासापर्यंत याविरुद्ध लढणार असा निर्धार बारामती ॲग्रो साखर कारखान्याचे अध्यक्ष आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केलाय. त्यांनी सदतीस कोटी किंमत लावलेली असताना पन्नास कोटी बोली लावून कारखाना घेतला. मात्र महाराष्ट्रात युवा संघर्ष यात्रा काढली. भाजपच्या हुकुमशाही विरोधात मी बोलत आहे म्हणून ईडीनं प्रतिकात्मक जप्तीची कारवाई केल्याचं सांगितलं. दक्षिण भारतात भाजपला फारशी संधी नाही, तीच गत महाराष्ट्रात आहे. त्यामुळे महायुतीत मोठी अस्वस्थता आहे. इंडिया जोडो आघाडीनं भाजपच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे अबकी बार चारशे पार असा खोटा आणून भाजप त्यांच्या कार्यकर्त्यांचे मनोधैर्य वाढवण्याचं काम करत आहे. शिरूर लोकसभा निवडणुकीसाठी इंडिया विकास आघाडीची पहिली नियोजन बैठक हडपसर येथील कन्यादान मंगल कार्यालयात झाली. त्यावेळी पदाधिकारी व कार्यकर्त्यांशी संवाद साधताना खासदार डॉक्टर कोल्हे बोलत होते.